hasan मुश्रीफांनी सतेज पाटलांना डिवचलं. Hasan Mushrif on Satej Patil Kolhapur. दिवंगत आमदार पी एन पाटील यांचे सुपुत्र राहुल व राजेश पाटील हे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करीत आहेत. त्या पार्श्वभूमीवर आमदार satej patil यांनी राधानगरीतील पदाधिकाऱ्यांना एकत्र करत सो फोटो सेशन केले. वास्तविक काँग्रेस पक्षातून राज्यातील दिग्गज नेते इतर पक्षात गेले. राहुल व राजेश यांनी भविष्याचा वेध घेऊन निर्णय घेतला आहे. त्यामुळे आमदार पाटील यांनी इतके हळवे होण्याची गरज काय, असा सवाल वैद्यकीय शिक्षण मंत्री hasan mushrif यांनी केला. राष्ट्रवादी सभासद नोंदणी व पदवीधर निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शुक्रवारी पक्षाच्या मार्केट यार्ड येथील कार्यालयात आयोजित केलेल्या बैठकीत ते बोलत होते. जिल्हा अध्यक्ष बाबासाहेब पाटील आसुर्लेकर अध्यक्षस्थानी होते. मंथन news, kolhapur. यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.